नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सिंगल पॉकेट mobile pouch कसं बनवायचं ते, कारण की मला एका ताईंची कमेंट होती, ती पण मी तुम्हाला स्क्रीनशॉट लावते. तर सिंगल पॉकेट दाखवा, मी या अगोदरही दाखवलेले आहेत, पण नवीन ताई जोडल्या गेलेल्या असतात तर त्यांना माहीत नसतं, त्यामुळे म्हटलं चला नवीन व्हिडिओ बनवून तुमच्यासोबत ही एक आयडिया आहे ती शेअर करावी. आणि आवडली, युजफुल वाटली तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर मैत्रिणींनो, आजच्या आयडियासाठी मी इथे कापडी शॉपिंग बॅग घेतलेली आहे. तुम्ही याच्याऐवजी ना असा कॅनव्हास पेपर घेतला तरी पण चालेल, पण कसं कॅनव्हास पेपर प्रत्येकीकडेच अवेलेबल नसतो, त्यामुळे मी इथे शॉपिंग बॅगचाच वापर करत आहे. तर साडेबारा इंच याची लांबी घेतलेली आहे आणि रुंदी घेतलेली आहे आठ इंच. आठ बाय साडेबारा इंचाचा हा एक पीस आहे. आता जिकडनं लांबी आहे तिकडनं आपल्याला इथे दोन इंचावरती एक मार्क करून घ्यायचं आहे. तर इकडच्या साईडने पण मी इथे दोन इंचावरती मार्क केलं आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे आठचा सेंटर काढून घ्यायचं, तर चार इंचावरती मार्क केलं रुंदीच्या साईडने. आणि बघा अशा पद्धतीने आपण इथे तिरप्या लाईन आहेत त्या ड्रॉ करून घेत आहोत आणि जशी मार्किंग केली तशीच आपल्याला याची कटिंग पण करून घ्यायची आहे. तर मी इथे शॉपिंग बॅग वापरलेली आहे. जर तुम्ही कॅनव्हास पेपर वापरणार असाल तर तो फक्त प्रेस केला तरी पण चालेल मेन फॅब्रिकला, पण शॉपिंग बॅग आपल्याला आता ह्या चारही बाजूने स्टिच करून घ्यायची आहे. तर चला लगेचच आपण ही चारही साईडने स्टिच करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण ही चारही साईडने शॉपिंग बॅग आहे ती स्टिच करून घेऊया मेन फॅब्रिकला. मी इथे काठ्याचा कपडा घेतला आहे, तुम्ही साधा प्लेन ब्लाऊज पीस घेतला तरी पण चालेल. तर या पद्धतीने एक्स्ट्राचा फॅब्रिक आहे तो मी कट करून घेत आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे अस्तरसाठी पण एक कपडा घ्यायचा आहे. तर मी अस्तरसाठी एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे, तुम्ही जो कोणता अवेलेबल असेल तो घेऊ शकता. आणि बघा अस्तरची बाजू मेन फॅब्रिकच्याच बाजूने ठेवलेली आहे. आणि बघा आपल्याला फक्त एकाच साईडने एवढा भाग ओपन ठेवायचा आणि या कडेकडेने स्टिच करायचं आहे, बाकी कुठे स्टिच नाही करायचं, फक्त एवढ्याच जागेवरती स्टिच करून घ्यायचं आहे. तर ते पण दाखवते. इथे पण मी लॉकची टीप देऊन घेत आहे, म्हणजे स्टिच करायला सोपं, पलटी मारताना सोपं जावं त्यासाठी. इकडनं पण सेम त्याच पद्धतीने. आणि बघा एवढा पार्ट ओपन ठेवलेला आहे. आता इकडनं आपण अस्तर पण आहे ते एक्स्ट्राचं कट करून घेऊया ह्याच आकारामध्ये. ठीक आहे, अशा पद्धतीने आपली स्टिचिंग कंप्लीट झाल्याच्या नंतर बघा इथे ओपन पार्ट आहे तो तसाच ठेवलेला आहे आपण. आता त्यानंतर आपल्याला इकडनं वरतून दोन इंचाखाली एक मार्क करून घ्यायचा आहे, इकडच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने. आता ही मार्किंग आपल्याला वरतून करायची होती, मी अस्तरच्या साईडने केली बघा, कारण की फोल्ड करताना मला समजलं. त्यानंतर मी ही जी मार्किंग आहे ना ती इकडच्या साईडने करून घेणार आहे, वरच्या जो मेन फॅब्रिक आहे ना त्या साईडने. तर तीच मार्किंग मी वरच्या मेन फॅब्रिकच्या साईडने करून घेतलेली आहे दोन इंचावरतीच. आणि त्यानंतर हा जो फॅब्रिक आहे बघा ओपन पार्टवाला, तो आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे, बरोबर जिथं आपण मार्किंग केलेली आहे तिथे. आणि तिथेच आपल्याला एक टाचणी लावून घ्यायची आहे इकडच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने. तुम्हाला समजण्यासाठी मी ही टाचणी लावलेली आहे. आणि नंतर हे जे राहिलेलं अस्तर आहे ना ते ॲज it is आपल्याला वरती ठेवून घ्यायचं आहे.
तर पुन्हा एकदा समजावून सांगते, टाचणी लावलेली मी काढून टाकली तुम्हाला समजावून सांगण्यासाठी. तर बघा इकडनं हा जो ओपन पार्ट ठेवलेला होता हा आपल्याला अशा पद्धतीने पकडायचा आहे. इथून दोन इंच खाली आपण मार्क केलं, अशा पद्धतीने जिथून मार्किंग केली तिथून आपण हा कपडा ठेवून घ्यायचा. त्यानंतर उरलेलं जे अस्तर आहे ते ॲज it is आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. नंतर या चारही बाजूने स्टिच करून घ्यायचं आहे आणि त्या अगोदर तुम्ही टाचणी लावून घेऊ शकता, म्हणजे स्टिच करायला सोपं जावं त्यासाठी. तर मैत्रिणींनो फक्त पाचच मिनिटात बनवून तयार होतं हे पाऊच, जास्त वेळ अजिबात लागत नाही. तुम्ही शिवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि शिवून झाल्याच्या नंतर मला पण सांगा कमेंट करून कसं तयार झालं तुमचं ते पाऊच म्हणून. अगदी बारीक म्हणजे पावच इंच मार्जिन सोडूनच आपण ही जी शिलाई आहे ना ती देऊन घेत आहोत. आणि बघा लास्टला आल्याच्या नंतर मी इथे मशीन मागे पुढे करत लॉकची टीप देऊन घेतली. इकडच्या साईडने पण लॉकची टीप द्यायची राहिली होती ती पण देऊन घेतली. आता त्यानंतर आपल्याला इथे छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहे. जिथे असा त्रिकोणाचा भाग आहे ना तिथे म्हणजे पलटल्यानंतर इथला शेप आहे तो प्रॉपर येण्यासाठी आणि थोडंफार एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते मी कट केलं. त्यानंतर बघा जिथून आपण ओपन पार्ट ठेवलेला होता ना बॉटमच्या साईडनी तिथून आपल्याला पूर्ण जे फॅब्रिक आहे ना ते पलटी मारून घ्यायचं आहे. म्हणजे आपली कोणतीच शिलाई आतूनही दिसत नाही आणि बाहेरूनही दिसत नाही. अशा पद्धतीने अगदी प्रॉपर आणि फिनिशिंग सहित आपलं हे जे पाऊच आहे ते बनवून तयार होतं. बघा ओपन पार्ट पण मी तुम्हाला दाखवला. आता व्यवस्थित कॉर्नर आहे ते बाहेर काढून घेतले आणि जिथून ओपन पार्ट ठेवलेला आहे ना तो आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. तुम्ही हवं त्यावरती इस्त्री पण फिरून घेऊ शकता आणि पूर्ण पार्टवरती आपण इथे दाबटीप देऊन घेऊया. इस्त्री फिरवल्यामुळे फिनिशिंग छान येते. दाबटीप देऊन झाल्याच्या नंतर पण इस्त्री फिरून घेतली तरी पण चालेल किंवा आधी फिरवली तरी पण चालेल. आणि दाबटीप देताना कॉर्नर व्यवस्थित बाहेर काढायचे म्हणजे शेप आहे तो व्यवस्थित दिसतो आपल्या पाऊचचा. तर मैत्रिणींनो तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर बघा दाबटीप देऊन झाल्याच्या नंतर किती फिनिशिंग सहित दिसत आहे आणि आतल्या साईडने पण बघा म्हणजे कुठलीच शिलाई आपली वरतूनही दिसत नाही आणि आतूनही दिसत नाही. अशा पद्धतीने आपले इनविजिबल स्टिचिंग झाली आहे. आता इथे आपण वेलक्रो लावून घेऊया. तुम्ही टच बटन लावलं तरी पण चालेल. त्यानंतर मी इथे वेलक्रो घेतलेला आहे मैत्रिणींनो, तुम्ही याच्याऐवजी टच बटन पण लावून घेऊ शकता. आणि हे बघा आपल्याला बरोबर इथे अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचं आहे आणि ह्याचंच माप घेऊन आपल्याला दुसरं कुठं येईल तिथेच आपल्याला हे जे दुसरं टच बटन आहे ते लावून घ्यायचं आहे. तर चला मी हे दोन्ही टच बटन स्टिच करून घेते आणि मग दाखवते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी हे दोन्ही वेलक्रो आहेत ते स्टिच करून घेतलेले आहे. याला चारही बाजूने आपण अशा पद्धतीने टीप मारून घेतलेली आहे आणि ही पण बघा अशा पद्धतीने दिसत आहे. आता यानंतर तुम्ही याच्यामध्ये बघा अँड्रॉइड मोबाईल आरामात ठेवू शकता. एवढ्याच मापाचा आपण हे बरोबर बनवलेलं आहे. म्हणजे सिंगल mobile pouch कसं बनवायचं ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. बॅक साईडने बघा अशा पद्धतीने दिसत आहे. एका ताईंची रिक्वेस्ट होती त्यानुसार मी या सिंगल पॉकेटवाला जे पाऊच आहे ते बनवून दाखवलेलं आहे. आणि बघा किती सुंदर दिसतंय, अगदी पाचच मिनिटात बनवून तयार होतं. तर मैत्रिणींनो कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही आयडिया ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आवडली असेल तर प्लीज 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 जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुम्ही या हातामध्ये अशा पद्धतीने कॅरी करू शकता.
आणि आतमध्ये पण बघा प्रॉपर अगदी फिनिशिंग सहित आपले हे जे आहे ते पाऊच बनवून तयार झालं आहे. कुठेही आपली शिलाई वरतून दिसत नाही, आतूनही दिसत नाही आणि एकदम मस्त असं आहे आपलं mobile pouch आहे ते बनवून रेडी झालेलं आहे. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.